आणि त्या काळामध्ये आमच्या गावातल्या एका सुशिक्षित बेकार मुलानं एक टुरिंग टॉकीज सुरू केल्याचं मला आठवतं. म्हणजे भारतातली ती पहिली AC ते थिएटर असावं, कारण त्याला वरून छत नव्हतं. त्यानं असं कुठला तरी पडका वाडा घेतलेला होता आणि त्याच्या फक्त मातीच्या अशा भिंती होत्या आणि ते भलं मोठं मशीन, कार्बन कांडीचं मशीन त्यानं त्या खोलीमध्ये आणून बसवलेलं होतं. समोर 35 mmचा पडदा असायचा आणि आम्ही तो सिनेमा पाहायला जायचो. काहीतरी 1 रुपया तिकीट होतं. एक जण असं म्हटलं की अरे काही खूप चांगले प्रतिष्ठित लोक येतात, तू बाल्कनी केली पाहिजे. मग त्यानं नदीतले मोठमोठे गोटे आणून मागे ठेवले. ही बाल्कनी आहे. मग बाल्कनीचं तिकीट 2 रुपये असायचं आणि मग ते वर बसलेले गोट्यावर तो गुळगुळीत गोटा असायचा, हळूहळू घसरत खाली यायचे आणि मग ते इंटरव्हलपर्यंत ते सुद्धा रेग्युलर होऊन जायचे त्यामध्ये. असं ते फार मजेचं होतं. आणि तो पडदा तर इतका मजेशीर, सगळं वारं वगैरे सुटलं की तो हलायचा आणि त्यातून स्पेशल इफेक्ट निर्माण व्हायचे. म्हणजे एकदा धर्मेंद्र काय त्यानं तटावरून उडी मारली घोड्यावर बसायला आणि वारं आलं आणि ते घोडं पुढं निघून गेलं. लोक म्हटले हा आता आदळणार म्हणे, याचं काय खरं नाही. थोड्या वेळाने वारं शांत झालं तर तो घोड्यावर असा मस्त फिरत होता. म्हणजे असे ते त्या काळात स्पेशल इफेक्ट आपोआप निर्माण व्हायचे. एक असा चेमटलेला भोंगा होता, त्यातून त्या सिनेमाची स्टोरी सोडून बाकी सगळे आवाज यायचे, म्हणजे चिरफट वगैरे असे. कौटुंबिक सिनेमा असला तरी गोळी चालवल्याचे आवाज वगैरे त्यातून. आणि मग ते लोक खूप कान देऊन ऐकायचे काय स्टोरी असावी वगैरे असं. आणि मग तो नाम्या काय करायचा, तो असा त्या संपूर्ण थिएटरमध्ये तो एकच कर्मचारी होता, कारण बिचाऱ्याला परवडत नव्हतं. मग मशीनचा ऑपरेटर तोच करायचा. त्या आधी तिकीटं फाडायला तो त्या गेटमध्ये बसायचा. एक पोतं लटकवलेलं होतं आणि त्यावर त्यानं पाहिलेलं होतं थिएटरमध्ये लिहितात इन आणि एक्झिट असं त्यानं एकाच बाजूला दोन्ही लिहिलेलं होतं. अशी पत्र्याची मोडकळीला आलेली खुर्ची होती, एक वायरची मळकट पिशवी होती आणि तो त्या खुर्चीवर तोल सावरून बसायचा. कुणी 1 रुपया दिला की तिकीट, म्हणजे तिकीट छापायला परवडत नव्हतं, त्याच्याकडे एक शिक्का होता. मग 1 रुपया दिला की तो असा शिक्का एका हातावर मारायचा की चल बाबा तुझं तिकीट असं पूर्ण झालं. बाल्कनीवाला असलं की 2 हात पुढं कर, इकडे एक इकडे एक असं तो चल बाबा पुढं. आणि मग कधी कधी काय व्हायचं, लाईट वगैरे जायची, मशीन खराब व्हायची. मग तो सांगायचा आता याच तिकिटावर उद्या खेळ मी दाखवणार, तिकीट तुम्ही जपून ठेवा. तुम्हाला सांगतो, गावामध्ये जे माणसं अशी फिरायचे ना दुसऱ्या दिवशी, समजायचं हे रात्री सिनेमाला गेलेले होते. आणि बाल्कनीवाले तर असेच फिरायचे, ते जेवताना सुद्धा हात धुत नव्हते. एकदा वर्गामध्ये सरांनी मला प्रश्न विचारला आणि माझ्या हातावर ते तिकीट होतं. मग छडी घे म्हटले, मी केला एक हात पुढे, दुसरी घे म्हटलं, याच हातावर नाही म्हणे, हा हात पुढे कर. मी म्हटलं नाही. मुलं हसायला लागले, म्हणे सर तो रात्री सिनेमाला गेला होता. मग सर म्हटले त्याच्यामुळंच तू चल हात पुढे कर. सप सप 2 छड्या मारल्या, मी रडायला लागलो, हात चोळले. म्हणजे छडी लागली म्हणून नाही, माझं तिकीट पुसलेलं होतं. आणि म्हटलं सर माझं तिकीट पुसलं. आता आमचे वडील जरा करारी वगैरे होते आणि मग सरांना वाटलं ते येतील विनाकारण भांडणं वगैरे करण्यापेक्षा ते मला म्हटले थोड्या वेळानं ऑफिसमध्ये. मी ऑफिसमध्ये गेलो, त्यांनी हेडमास्टरचा शिक्का घेतला आणि दोन्ही हातावर मारला. म्हणे आता जा आता तू डायरेक्ट बाल्कनीच बस म्हणे जाऊन वगैरे असं. आणि ते मजा होती. आणि मग ती भली मोठी मशीन होती कार्बन कांड्यांची, वरून अशा कांड्या टाकाव्या लागायच्या, निळा धूर निघायचा आणि त्या खिडकीतून ते चित्र असं बाहेर जायचं. त्या कांड्या संपत संपत आले की चित्र अस्पष्ट होत जायचं आणि ते परवडत नसायच्या कांड्या. मग चित्र अगदी दिसेना असं झालं की लोक मोठ्यानं ओरडायचे, अरे नाम्या चित्र दिसत नाही, चित्र दिसत नाही. मग तो त्याच त्या चौकोनी खिडकीतून डोकं बाहेर काढायचा, म्हणायचा ओरडता. मग ती दुसरी कांडी तो टाकायचा, तोपर्यंत सिनेमा पुढे गेलेला. आणि त्या चार थाळ्या होत्या, मग त्याला थाळ्या म्हणायचे त्यावेळेस, 1 2 3 4 नंबरच्या, ती उचलून अशी लावायची, ती संपली की दुसरी लावायची. कधी कधी नाम्याला इतका कंटाळा यायचा की कुठली थाळी तो कधी जोडायचा. म्हणजे तुम्हाला सांगतो, एकदा हिरो एका पहिल्याच थाळीत मेला, म्हणजे शेवटची थाळी त्यानं पहिल्यांदाच लावून दिली. आणि लोक उठायला लागले तर तो म्हटला बसा मी त्याला परत आणतो आता. त्यानं पुन्हा पहिली थाळी, आणि प्रत्येक थाळीच्या शेवटी the end त्यानं लिहिलेलं होतं. फार कमी लोक असले की तो the end म्हणायचा, जा आता निघून वगैरे असं. तर ते सगळं असं छान. आणि सिनेमाचे पोस्टर सुद्धा तो चिकटवायचा, असे 4 तुकडे असायचे आणि ते क्रमाने चिकटवायचे असं तसंही काही नसायचं. म्हणजे वरचे 2 तुकडे वेगळे, खाली 2 तुकडे वेगळे, आणि लोक हसायचे, इतकी त्या मजा यायची. पण नंतर नंतर मला वाटतं त्याच्यावर खूप कर्ज झालं आणि ती मशीन जप्त करून नेली बँकेनं कुठल्या तरी. आणि मग आम्ही पाहायला लागलो की ते पोस्टर सगळे फाटलेले आहेत आणि नाम्या त्या फाटलेल्या पोस्टरकडं असा विषण्ण नजरेनं पाहतो आहे. अजूनही 70 mmचा सिनेमा पाहताना मला नाम्या आठवतो की त्यानं लहानपणी ते काय केलेलं होतं. म्हणून हा जो जुना काळ आमचा गेला आणि नंतर मग ते TV आले.